महाविकास आघाडीतल्या आजच्या या घटनांवरती आमची संपादकीय भूमिका आता जाणून घेऊयात. त्यासाठी जाऊयात ABP माझाच्या कार्यकारी संपादक Sarita kaushik यांच्याकडे. सरिता.
पूर्वी you may love him, you may hate him, but you cannot ignore him अशी इंग्रजीतील एक म्हण आहे. या म्हणीसाठी सध्याच्या राजकारणातील जर कुठली व्यक्ती परफेक्ट फिट असेल तर ती म्हणजे Sanjay Raut. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मुखपत्र सामन्याचे कार्यकारी संपादक, खासदार आणि उबाठाचे मुख्य प्रवक्तेही ते लोकांना माहीत होतेच, पण तरीही Maharashtra ला खऱ्या अर्थानं Sanjay raut यांची ओळख झाली ती साल 2019ला, जेव्हा महाविकास आघाडीला प्रसूत करण्यात त्यांनी सुईणीची भूमिका पार पाडली. इंग्रजी माध्यम त्यांना म्हणूनच आर्किटेक्ट ऑफ Mva म्हणतात ते उगाच नाही. खरं तर Sanjay राऊतांची गेली 5 वर्षांची कारकीर्द ही अनेक राजकारण्यांसाठी अभ्यासक्रमाचा भाग असू शकते. अनेक वेळा Sanjay raut त्यांच्या सकाळच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जी भाषा वापरतात त्याबद्दल आक्षेप असू शकतात, पण ते दिवसाचा अजेंडा मात्र सेट करून जातात हे नाकारता येणार नाही. खरं तर अनेक वेळा हा फक्त एक नॅरेटिव्हच असतो, पण दिवसभर नेते आणि विरोधी प्रवक्ते त्यांच्या जाळ्यात अडकतात. त्यामुळे स्वतःचा आणि स्वतःच्या पक्षाचा सकारात्मक अजेंडा मांडायला या मंडळीला वेळच मिळत नाही. Sanjay राऊतांनाही हेच हवे असावे. त्यात Sanjay राऊतांनी आपल्या खासदारकीत दिल्लीत मित्र वाढवले आणि त्यामुळेच 2019ला त्यांना राज्यातील Congress चे अंतर्गत आणि फुटकळ राजकारणाचा अडसर झाला नाही. ज्या Congress ला शिवसेना बरोबर नको होती त्यांनी चक्क त्याच शिवसेनेच्या नेत्याला मुख्यमंत्री बनवले. एकीकडे जिभेला हाड नाही असे म्हटले तरी Sanjay राऊतांना 2019ला सुद्धा नीट माहिती होते की कुठे सीमोल्लंघन करायचं नाही. मग त्यात राहुल गांधी, सोनिया गांधी, शरद पवार तसेच ठाकरे परिवार हे होते. त्याची कारणं वेगळी सांगायची गरज नाही. Sanjay राऊतांना तेव्हा राष्ट्रीय स्तरावर राजकीय लाईमलाईट मिळाला, पण एकदाही त्यांची महत्वाकांक्षा ही उघडरित्या तरी त्यांच्या पक्षापेक्षा किंवा नेत्यांपेक्षा मोठी झाली नाही. अशाच सगळ्या प्रयत्नांती Sanjay राऊतांनी Uddhav ठाकरेंना राज्याच्या सर्वोच्चपदी बसवले खरे, पण 2022 आले आणि सत्ता गेली. आता परत एकदा 2025 मध्ये Sanjay Raut back in action आहेत. या खेपेला Raj ठाकरेंना महाविकास आघाडीत ओढण्यासाठी ते भरपूर जोर लावत आहेत. फक्त उद्धवच्याच नाही तर राजच्याही वतीनं Sanjay raut बोलत असल्याचं वाटायला लागलंय. तसेच आपण जरा जास्त बोलून गेलो असं कळल्यावर राऊतांनी लगेच Raj ठाकरेंना मेसेज पाठवल्याची बातमी आली.
अगदी 2019 सारखा संजय राऊतांच्या अजेंड्याला आजही राज्यातील Congress चा विरोधच दिसतोय. अशा वेळी परत राऊत दिल्ली कार्ड खेळताना दिसताय. सत्ता 2019ला आली आणि 2022ला गेली. आता 2025ला सुद्धा जर सत्ता हाती आली तरच Raj thackeray सोबत आल्याचं राजकीय मूल्य असेल, नाहीतर विभक्त झालेला परिवार परत एक झाला एवढंच काय ते.